ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राणेनगरच्या बोगद्याजवळ काम सुरू असल्यानं रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला. त्यामुळे या ठिकाणावरून नियमितपणे ये जा करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसह सर्व पादचाऱ्यांची मोठी गैरसोय झाली. पर्यायी व्यवस्था करूनच रस्त्याचं काम हाती घ्यायला हवं होतं. तसेच काही दिवस अगोदर पूर्वसूचना देणं आवश्यक होतं. त्यामुळे दोन किलोमीटरपर्यंत फेरा वाचला असता. तसेच इथे माहितीपर फलक देखील लावावेत. पूर्वी सूचना न देता काम चालू करण्यात आलं. आज या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं श्रीकांत ढगे, उपमहाप्रबंधक तथा परियोजना निदेशक, राष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी विनोद बंडूशेठ दळवी, राजेंद्र कदम, विष्णू पवार, आकाश कदम, राजेंद्र सावंत, मदन ढेमसे, रवींद्र गामणे तसेच संदेश एकमोडे, नंदकुमार आमले, दादा मेढे, चेतन सोनवणे आदी ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
एकतीसच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नॅशनल ऑफिसला जो राणेनगरला पुलाचं काम होतंय, बोगद्याचं काम जे होतंय, तिथं वाहतुकीचा मोठा प्रश्न तयार झाला आहे. आणि जे विद्यार्थी आणि जे बी आपले वाहतूक करतायत, जे बी लोकांना एक हायवे क्रॉस करायला लागतोय, त्याला खूप मोठा अडथळा तयार होतोय, जेणेकरून लोक आता रस्त्याहून ब्रिजवरनं क्रॉसिंग करताय. तर हे ब्रिज ब्रिजवरनं क्रॉसिंग करताय तर मोठा अपघाताचा बी अ, विषय अ, अपघात बी तिथं होऊ शकतात. त्याबद्दल आम्ही आज निवेदन दिलं की जो काही काळा कालावधीसाठी तुम्ही अ, दररोज तो खालच्या बोगद्याच्या इथून पायी वाहतूक चालू करावी, असं आज आम्ही नॅशनलचे ढगे साहेब यांना निवेदन दिलं. त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीनं अ, कोऑपरेट केलं आणि लवकरात लवकर ती वाहतूक सुरळीत करू, ज- पा- पायी चालायचा मार्ग तरी ते सर्वसाधारण आपल्याला छोटासा तयार करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. लवकरात लवकर ते मार्ग काढणार आहे.
सिडको परिसरातील राणीनगरचा जो नॅशनल हायवेचा जो बोगदा आहे तो गेल्या चार दिवसापासून नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना न करता नॅशनल ऑथॉरिटीने तो बंद केला आहे. त्यामुळे दोन्ही साईडची, म्हणजे सिडको साईडची पण आणि राणीनगर साईडच्या पण जे शाळकरी विद्यार्थी विद्यार्थी आहे, पालक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, व्यापारी वर्ग आहे, यांची सदर ठिकाणी बोगदा बंद केल्यामुळे जायची आणि यायची फार मोठ्या प्रमाणावर गैरसोय निर्माण झाली आहे. एक तर लोकांना दोन किलोमीटर लांबून एक तर लेखानगरहून किंवा पाथर्डी फाट्याहून युटर्न मारून यायला लागतं आणि पायी एवढं लांब जाणं आणि येणं हे शक्य नाही. त्यामुळे आज आम्ही यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक निवेदन दिले. त्या निवेदनात सदर विद्यार्थ्यांना, पालकांना व ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक जरी बंद केली तरी पायी जायची व्यवस्थित पर्याय व्यवस्था आपण करून द्यावी आणि त्यांनी ते आम्हाला तीन ते चार दिवसामध्ये आम्ही पर्याय व्यवस्था करून देतो असे आश्वासन दिले. त्यामुळे यांच्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरच नागरिकांना सदर जो बोगदा आहे तो पायी जाण्याकरता आणि येण्याकरता खुला होईल अशी आशा आम्ही सदर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि जर आठ दिवसात सदर झाला नाही तर यांना शिवसेनेच्या वतीने आणि शिवसेने स्टाईलने मार्ग कसा चालू करायचा हे आम्ही आमच्या स्तरावर यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे? अहो मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.